मूर्तिजापूर तालुक्यातील माना येथील रेशनचा तांदूळ लाभार्थ्याकडून अवैधपणे विकत घेत असताना मूर्तिजापूर तालुका पुरवठा निरीक्षक कुमारी भावना दताळे यांनी पकडून माना पोलीस स्टेशनच्या स्वाधीन केल्याने तालुक्यात सक्रिय असलेल्या ration माफियांचे धाबे दणाणले आहे. हकीकत अशी आहे की माना परिसरात ration माफिया आसिफ नामक व्यक्ती हा अनेक दिवसापासून अवैधपणे लाभार्थ्यांकडून गहू, तांदूळ कमी भावात विकत घेऊन व बाहेर जास्त भावात विकून ration तस्करीची बागडोर सांभाळत परिसरातील गावोगावी गाड्या फिरवून कंट्रोल दुकानच्या लाभार्थ्यांकडून अवैधपणे शेकडो क्विंटल तांदूळ जमा करून बाहेरगावी जास्त भावाने विकून मलिदा जमा करण्यात मग्न होता. यापूर्वी अनेक तक्रारी झाल्या तरी याकडे मागील पुरवठा निरीक्षकाचे हेतू परस्पर अक्षरशः दुर्लक्ष होते. यामुळे तालुक्यात शासकीय धान्य पुरवठा विभागावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. त्यात गुरुवार दिनांक सोळा मे रोजी दुपारी साडेबारा वाजता मौजे माना येथे नितीन दीपक आठवले राहणार जामठी हे यांचे वाहन क्रमांक एम एच सत्तावीस पी बावीस एकतीस व एम पी एकोणतीस एम तेवीस बावन्न या दोन वाहनाद्वारे ration माफिया मोहम्मद आसिफ मोहम्मद युसुफ राहणार माना हे अवैधपणे तांदळाची खरेदी लाभार्थ्यांकडून करीत असताना निदर्शनास येताच मूर्तिजापूर तालुका पुरवठा अधिकारी कुमारी भावना दताळे यांनी धाडसत्र आजमावून शासकीय तांदूळ घडलेल्या वाहनासह दोन ration तस्करींना पकडले. याचा पंच सक्षम पंचनामा करून पाच क्विंटल नऊ कट्टे तांदूळाचा माल हा शासकीय धान्य गोदाम मूर्तिजापूर येथे जमा करण्यात आला. सदर वाहन वजन काटा व चाबीसह माना पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आला. तसेच संबंधित ration तस्कर तथा वाहन मालक मोहम्मद आसिफ मोहम्मद युसुफ राहणार माना व वाहन चालक नितीन दीपक आठवले राहणार जामठी यांच्यावर जीवनावश्यक वस्तू अधिनियम एकोणीस पंचावन्न चे कलम सात व तीन नुसार फौजदारी गुन्हा दाखल करण्याबाबतची कार्यवाही सुरू असल्याने पुढील तपास प्रशासकीय स्तरावर सुरू आहे. सदर कार्यवाही उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अप्पार व तहसीलदार शिल्पा बोबडे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पुरवठा निरीक्षक कुमारी भावना दताळे, मंडल अधिकारी प्रफुल काळे, ॲग्री यंग मॅन तलाठी गणेश भारती यांनी पार पाडली.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.